हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज मटणाची रेसिपी दाखवणार आहे गावरान पद्धतीने. हे बघा, पाऊण किलो बोकड्याचं मटण आहे. याला मी स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुतलेलं आहे. आता आपण याला छान हळद आणि मीठ लावून ठेवू. थोडं मीठ आणि अर्धा चम्मच हळद याला छान असं लावून घ्यायचं आहे आणि थोडा लिंबू लिंबू रस, म्हणजे त्याच्याने आपल्या बोकड्याचं वास येणार नाही मटणाचा. याला छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. लावून झालेला आहे. आता याला झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवायचं आहे. अर्धा तास झालेले आहे. आता आपलं चिकन छान असं हे बघा, मिठाचं पाणी वगैरे सुटलेलं आहे. हे बघा, दिसतंय ना, मिठाचं पाणी सुटलं आहे. आणि यासाठी आपण कुकरमध्ये आपण शिजवून घेणार आहोत चिकन मटण. कुकर ठेवला आहे. कुकरमध्ये दोन चम्मच तेल ॲड करते मी. एक कांदा चिरून घेतला आणि अद्रक लसूण पेस्ट आहे. आपण आधी कांदा ॲड करू. कांद्याला थोडं परतून घ्यायचं आहे. कांदा परतून झाला तर अद्रक आणि लसूण पेस्ट ॲड करायची आहे. याला आपण थोडं परतून घ्यायचं आहे. आणि आता हे आपलं मटण ॲड करायचं आहे. हे बघा, यालाच पाणी सुटलेलं आहे. मिठाचं पाणी सुटलं आहे तर पाणी वगैरे काय ॲड करायचं नाही आहे. आपण आता झाकण लावून दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायचं आहे. दोन ते तीन शिट्ट्या काढून घेते मी. हा बघा, मटणासाठी मी मसाला तयार केले. चार ते पाच जणांची भाजीसाठी एवढा मसाला घ्यायचा आहे. हे बघा, धणे आहे, भाजून घेतलेला आहे पूर्ण मसाला, जिरं आणि खाकस आहे एक चमच, पांढरे तीळ आहे एक चमच आणि हे अद्रकचे तुकडे आहे.
आणि खोबरं, खोबरं म्हणलं तर अर्धी वाटी घ्यायची छोट्या वाटीनं, म्हणजे ते वाटी मिळते ना खोबऱ्याची ते. आणि एक गाठा लसूण आहे. आणि तुम्ही मसाला कमी जास्त पण करू शकता. आणि खड्या मसाल्यामध्ये हे बघा, हे चक्र चक्रफूल आहे, दोन ते तीन विलायची हिरवीवाली, आणि हे कलमी मोठी विलायची, आणि एक ते दोन मिरे आहे. हीट आहे ना, आता जास्त मिरे वगैरे काही वापरायचे नाही आहे. आणि एकच लवंग आहे. हे बघा, मसाला व्यवस्थित बघून घ्या आणि कमी जास्त करू शकता तुम्ही या मसाल्यामध्ये. आणि एक मोठा एक मोठा कांदा असा बारीक चिरून छान असा भाजून घ्यायचा आहे. आणि सांबार आहे. हा मसाला व्यवस्थित बघून घ्या आणि असं या प्रमाणात घ्यायचा. आणि मसाल्यामध्ये करू शकता तुम्ही कमी जास्त. आता मी हे छान बारीक वाटून घेते. हे बघा, छान या पद्धतीनं मसाला काढायचा बारीक झाला आता काढून. आणि आपलं मटण पण उकडून झालेलं आहे. हे बघा, मिठाचंच पाणी सुटलं आणि उकडलंय पण. आता आपण फोडणीची तयारी करू. हे बघा, तेल तापायला ठेवलं आहे आणि तापलंय पण. आता गावाकडल्या पद्धतीने बनवायचं राहिलं तर आता थोडं तेल तर राहणारच आहे, झणझणीत बनवायचं आहे तिखट. आता यामध्ये आपण कांदा ॲड करू. ह्याला छान असं कांद्याला परतून घ्यायचं आहे. कांदा छान लाल झालेला आहे. आता आपण वाटण ॲड करू मसाला केलेला, आणि याला छान परतून घ्यायचं आहे. हे बघा, एक ते दोन मिनिट झाले मी परतत आहे याला. छान परतून घ्यायचं आहे, कारण तर परतल्याने छान टेस्टी आपलं भाजी होते, कोणते पण मसाले असो. असं छान तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. तरी मी आणखी एक मिनिट परतून घेते याला. हे बघा, साईडने आपलं हलकंसं तेल सुटलेलं आहे आणि मसाला काळा पण पडला छान. हे बघा, म्हणजे परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण हळद ॲड करू. आणि मटणामध्ये आधीच हळद आपण ॲड केली होती म्हणून खूप जास्त नाही टाकायचं, कमी टाकायचं. आणि आता लाल तिखट आवडीनुसार, आमच्याकडे तिखट बऱ्यापैकी चालते आणि तिखट माझं जास्त तिखट नाही आहे. याला असं छान परतून घ्यायचं आहे. आणि एक चम्मच गरम मसाला एव्हरेस्टचा, छान टेस्टी होते याच्याने भाजी. आता याला पण परतून घ्यायचं आहे. याला पण छान परतून झालेला आहे तिखट आणि हळदला. हे बघा, आता यामध्ये आपण मटण ॲड करू. हे बघा, आणि या पाण्यासहितच मटण ॲड करायचं आहे.
आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस थोडा वाढवून द्यायचा आहे, खूप फास्ट नाही ठेवायचा आहे, तरी पण छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण मिक्सरमधून मसाला काढला ना, ते भांडं धुवून स्वच्छ याच्यात टाकून द्यायचं आहे, कारण मसाला राहते यामध्ये. झाला. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी ॲड करू शकता, जाड पातळ आणि किती जणाची भाजी आहे त्यानुसार आपण पाणी ॲड करायचं आहे. आमच्याकडे चार ते पाच जण आहे, त्यानुसार मी पाणी ॲड करते. आणि आपलं मटण उकडूनच आहे, तरी पण एक ते दोन उकळ्या काढायच्याच आहे. आणि आता चवीनुसार मीठ ॲड करू. मीठ पण थोडं कमीच टाकायचं आहे, आपण कुकरमध्ये ॲड केलं होतं. आणि अशा भाजीमध्ये मीठ थोडं कमी वापरा, खारट झाले म्हणजे मग फजिती होऊन जाते. हे बघा, तरी पण खूप सुंदर आली आणि सेंट पण खूप सुंदर येत आहे. आणि इत-, या, या प्रकारचं जाड पातळ असं, हे बघा, जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही. आणि छान गरम गरम भाकरीसोबत, भातासोबत, पोळीसोबत, कशासोबत पण खाऊ शकता. आणि खास करून भाकरीसोबत खूप सुंदर वाटते मटणाची भाजी. आता याला शिजू देऊ. हे बघा, पाच ते सात मिनटं झालेले आहे, कारण आधी उकडून होतं आपलं मटण आणि झालंय पण. आणि तर्री पहा किती छान आली आणि सेंट पण येत आहे. <clears throat> आता यामध्ये आपण सांबार ॲड करू बऱ्यापैकी. झाली आपली भाजी तयार मटणाची गावाकडल्या पद्धतीने. कशी वाटली मटण भाजी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि माझी रेसिपी पूर्ण पाहत चला. हे बघा, झाली, एवढं जाड झाला आपला रस्सा. आणि ज्वारीची भाकर, भात, पोळी कशासोबत पण खाऊ शकता, मस्त छान वाटते. झालं, आता गॅस बंद करते. आपली भाजी पण तयार आहे.